हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ. येत्या सव्वीस ऑगस्टला म्हणजेच मंगळवारी आलेले आहे हरतालिका व्रत. श्रावण महिन्याची समाप्ती झाल्यानंतर सर्वात महत्त्वाचं व्रत येतं तर ते म्हणजे हरतालिका. हरतालिका हे हिंदू धर्मातील महिलांसाठी आणि कुमारिकांसाठी सांगितलेले एक धार्मिक व्रत आहे. हरिता म्हणजे जिला नेले ती आणि लिका म्हणजे सखी. पार्वतीला शिवप्राप्तीसाठी सखी तपश्चर्येला घेऊन गेली म्हणून पार्वतीला हरतालिका असे म्हणतात. शिवपार्वती आणि उमा महेश्वर ही जगताची माता पिता म्हणून ओळखले जातात. स्त्रीतत्व आणि पुरुषतत्व यांच्या मिळणेतून विश्वाची निर्मिती झाली म्हणून आपण या तत्वाचे पूजन करतो. सौभाग्य प्राप्तीसाठी, सुखसमृद्धीसाठी अनेक व्रत केले जातात. त्यामधलंच हे एक व्रत आहे जे म्हणजे हरतालिका व्रत. महा महादेव आणि माता पार्वती यांचा आशीर्वाद प्राप्त व्हावा म्हणून हे व्रत केलं जातं. धार्मिक दृष्टीने हरतालिका हे व्रत अतिशय महत्त्वाचं असल्यामुळे या व्रतामध्ये काही नियमांचं पालन केलं जातं आणि म्हणून या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे. यंदा हरतालिकेला आपल्याला कोणत्या रंगाची साडी नेसायची आहे किंवा कोणत्या रंगाच्या बांगड्या घालाव्या, तसेच या हरतालिकेच्या व्रतामध्ये कोणत्या रंगाची साडी आणि बांगड्या चुकून देखील घालायच्या नाहीत, हरतालिकेचं व्रत कसं करावं, हरतालिकेचं व्रत करत असताना कोणते पदार्थ खाऊ नयेत, हरतालिकेचं व्रत कधी सोडावं, कोणता पदार्थ खाऊन हे व्रत सोडावं याबद्दलची संपूर्ण माहिती एकाच व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. जन्मोजन्मी अखंड सौभाग्याची प्राप्ती व्हावी ही मागणी ही मागणी ह्या व्रतामध्ये केली जाते. कुटुंबातील प्रत्येकाचा या व्रतावर विश्वास असून महिला आवर्जून हे व्रत करतात. या व्रताद्वारे सौभाग्याला मंगलमय मानणाऱ्या स्त्रिया मनोभावे श्रद्धेने विविध प्रकारे उमा महेश्वर यांचं पूजन करून आपल्या पतीसाठी दीर्घ निरा निरामय शरीर आणि दीर्घायुष्य आणि अखंड सौभाग्य मागतात. तसेच अविवाहित मुली हा मनासारखा जोडीदार मिळावा यासाठी हरतालिकेचा उपास करतात, पूजा करत असतात. सौभाग्य प्राप्ती तसेच वृद्धी आणि ऐश्वर, सुख समृद्धी पितर्थ हे व्रत भाद्रपद शुद्ध तृतीयेला मंगल दिवशी केलं जातं. पुराणानुसार तृतीया चतुर्थीला हे व्रत केल्यास स्त्रीला विधवा पण येत नाही आणि मुलं नातवंडांची व वंशवृद्धी होते अशी मान्यता आहे. या व्रतामध्ये शंभू महादेवाला श्रेष्ठ दर्जा देण्यात आला असून पार्वतीने सुखप्राप्तीसाठी हे व्रत केलं होतं आणि म्हणून हरतालिका हे व्रत सुवासिनी, कुमारिका, विधवा स्त्रिया, गर्भवती स्त्रिया तसेच ज्या स्त्रियांना मासिक धर्म आहे तर ते सुद्धा करू शकतात. ज्या स्त्रियांना मासिक धर्म आहे त्यांनी फक्त व्रत करायचं आहे, पूजा मात्र करता येणार नाही. तसेच ज्या गर्भवती स्त्रिया आहे तर त्यांनी सुद्धा हरतालिकेची पूजा करू नये असं म्हटलं जातं. ज्या विधवा स्त्रिया आहे तर त्यांनी सुद्धा हे व्रत करून हरतालिकेची पूजा आवर्जून करावी असं कोणत्याही पुराणामध्ये किंवा शास्त्रामध्ये सांगितलं नाही की हरतालिकेचं व्रत हे विधवा स्त्रियांनी करू नये. म्हणून विधवा स्त्रिया मनामध्ये कोणतीही शंका कुशंका न आणता पूर्णपणे हे व्रत जे आहे तर ते करू शकता.
हरतालिकेचं व्रत हे पतीच्या दीर्घायुष्यासाठी केलं करत असले तरी देखील एकदा हे व्रत घेतल्या धरल्यानंतर ते सोडता येत नाही. त्यासाठी तर तुम्ही पहिल्यापासून हे व्रत करत असाल तर विधवा स्त्रियांनी सुद्धा हे व्रत पुढे असंच चालू ठेवावं. आपल्या वंशवृद्धीसाठी, आपल्या नातवंडांसाठी, मुलांसाठी, आपल्या घरातील सुखसमृद्धीसाठी हे व्रत केलं तरीसुद्धा चालेल. हरतालिकेचं व्रत भाद्रपद शुद्ध तृतीयाला करायचं असतं. ज्या प्रकारे वटसावित्री, मंगळागौरीप्रमाणे हरतालिकेची पूजासुद्धा सामुदायिक पद्धतीने करता येते. म्हणून तुम्ही ही पूजा घरी केली तरीसुद्धा चालेल किंवा बऱ्याच ठिकाणी मंदिरामध्ये सुद्धा जाऊन ही पूजा केली जाते. तुम्हाला तसं शक्य असेल तर त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. जर ती हरतालिकेची पूजा तुम्हाला घरी करायची असेल तर तुम्ही घरी करू शकता. ज्या ठिकाणी तुम्ही ही पूजा करणार आहे तर ती जागा स्वच्छ असावी. पूजेमध्ये जे काही तुम्ही निरांजन किंवा तांब्या वापरणार आहात तर ते सर्व साहित्य तांब्याचे किंवा चांदीचे किंवा स्टीलचे असावे, परंतु चुकूनही या पूजेमध्ये प्लॅस्टिकची भांडी चुकून देखील वापरू नये. तुम्ही पूजा करणार आहात तर तेव्हा सर्व साहित्य जवळ आणून ठेवावे, म्हणजे तुम्हाला पूजा करताना मध्येच उठावं लागणार नाही. कारण की हरतालिकेची पूजा करत असताना मध्येच उठता येत नाही. आपण एका ठिकाणी बसूनच ही पूजा करायची असते. या वा दिवशी वाळूचा महादेव बनवला जातो. जर तुमच्याकडे समुद्रातील वाळू असेल, म्हणजेच माता लक्ष्मीचा जन्म हा समुद्रमंथनातून झाला होता, म्हणून तुमच्याकडे समुद्रातील वाळू असेल तर त्याचा महादेव तुम्ही बनवू शकता. जर तुम्हाला या दिवशी वाळू भेटली नाही तर तुम्ही मातीचा महादेव बनवून त्याची पूजा केली तरीसुद्धा चालेल. आता बऱ्याच जणांना असा प्रश्न पडत आहे की घरामध्ये शिवलिंग आहे, मग आपण त्याची पूजा करू शकतो का, तसं चालेल का? तर पहा, हरतालिकेच्या व्रतामध्ये वाळूचाच महादेव आणि सखी बनवले जातात आणि आपल्या स्वतःच्या हाताने महादेव बनवायचा आहे आणि त्याची पूजा करायची आहे. जर तुम्हाला तशीच पूजा करावी लागणार आहे. श्रावण महिन्यामध्ये आपण सोमवारी जे शिवलिंग घेऊन त्याची पूजा करतो, तर परंतु हरतालिकेच्या व्रतामध्ये पूजेला आपल्याला मातीचाच किंवा वाळूचाच महादेव बनवून त्याची पूजा करायची असते. हरतालिकेच्या पूजे पूजेचे प्राणप्रतिष्ठानंतर विसर्जन पूर्व उत्तर पूजा होईपर्यंत ज्या हरतालिकेच्या मूर्ती असतात तर त्या हलवायच्या नाहीत. जो वाळूचा महादेव आपण बनवला आहे तो सुद्धा मोडणार नाही, हलणार नाही, याची विशेष काळजी आपल्याला घ्यायची आहे. तसेच तुम्ही पूजेमध्ये जी फुले वापरणार आहात तर ती त्या फुलांवर देखील गंगाजल शिंपडून घ्यावे, म्हणजे ते पवित्र होतात. त्यानंतर ही फुले आपण देवांना अर्पण करत असताना हळुवारपणे तुम्हाला अर्पण करायचे आहेत. पूजा कशी करायची याचा बस सविस्तर व्हिडिओ चॅनलवरती आहे, तुम्ही नक्कीच बघू शकता. तुम्हाला जर ही पूजा फुले वाहायची असतील तर हळुवारपणे वाहावी. तसेच महादेवाला हरतालिकेच्या देवीला आपण जे काही पाणी अर्पण करणार आहे तर ते फुलाने तुम्हाला शिंपडायचं आहे. देवाला अनामिकाने गंध लावायचा आहे, म्हणजे आपल्या उजव्या हाताचं जे करंगेच्या शेजारचं बोट असतं तर त्या बोटाने तुम्हाला गंध लावायचा आहे. कुंकू अक्षदा उजव्या हाताच्या अनामिका बोटानेच तुम्हाला वापरायचं आहे. अंगठ्या विड्याची जी पाने आपण देवा पुढे वापरतो किंवा देवीपुढे जे ठेवतो तर त्याचे देठ जे असतात ते देवीकडे ठेवून देवीच्या साईडला करायचे. त्याप्रकारे आपण जे विड्याचं पान आहे तर ते देवीला अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर हरतालिकेच्या पूजेमध्ये एक नारळसुद्धा अर्पण केला जातो. हा नारळसुद्धा तुम्हाला देवीकडे शेंडी करूनच ठेवायचा आहे. अर्पण केलेला नारळ तुम्ही दुसऱ्या दिवशी फोडून त्याचा प्रसाद जो आहे तर तो घरामध्ये सर्वांनी खायचा आहे.
त्याचबरोबर देवीच्या उजव्या बाजूला घंटा ठेवायची आहे, डाव्या बाजूला समई, तुपाचा दिवा उजव्या बाजूला आणि उदबत्ती निरांजन जवळ ठेवावी. पूजेचा प्रारंभ करताना समई प्रज्वलित करावी, निरांजन पेटवावे. देवीच्या मूर्तीसमोर प्रकाश पडेल अशा पद्धतीने उदबत्ती, निरांजन, कापूर आरती ओवाळावी. डाव्या हाताने घंटानाद करावा. हरतालिकेची पूजा करून झाल्यानंतर तुम्हाला हरतालिकेची व्रतकथा जी आहे ती सुद्धा वाचायची आहे. व्रतकथा वाचून झाल्यानंतर तुम्हाला शेवटी आरती म्हणायची आहे आणि त्यानंतर देवीला महानैवेद्य दाखवावा. पूजा करणाऱ्या महिलेने संपूर्ण दिवस उपवास करावा. पूजेनंतर माता पार्वतीच्या नावाने एका सुवासिनीची खणा नारळाने ओटी भरावी. दुसऱ्या दिवशी सकाळी उत्तर पूजा होईपर्यंत समईही पेटलेलीच असावी. उत्तर पूजेनंतर हरतालिकेच्या मूर्ती देवीवरती वाहिलेली फुले, पत्री सगळी गोळा करून तुम्हाला पाण्यामध्ये विसर्जित करायचे आहेत. जर पाण्यामध्ये विसर्जित करणं जर तुम्हाला शक्य नसेल तर एखाद्या झाडाच्या खोडापाशी तुम्ही हे सर्व साहित्य नेऊन ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उत्तरपूजा करूनच तुम्हाला या व्रताचं पारणं जे आहे तर ते करायचं आहे. हे व्रत अत्यंत प्रभावी असून शुभकारक, सौभाग्यरक्षक आणि सौभाग्य संवर्धन करणारं आहे. यश, आनंद, कीर्ती, सुख, ऐश्वर, वैभव प्राप्त करून देणारं हे एक महान सौभाग्य व्रत सांगितलं आहे. अगदी प्राचीन काळापासून महिला हे व्रत करत आले आहेत. पतीचं प्रेम कायम राहावं, पती आरोग्यवान राहून त्याचं आयुष्य वाढावं म्हणून पतिव्रता स्त्रिया ह्या व्रत मोठ्या निष्ठेने आणि भक्तिभावाने करत असतात. या हरतालिकेच्या व्रतामध्ये कोणत्या नियमांचं पालन केलं जातं तर पहा, ज्या दिवशी हरतालिकेचं व्रत आहे त्या दिवशी सकाळी शक्यतो लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. या दिवशी तुम्हाला केससुद्धा धुवायचे आहे. शक्यतो आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकून तुम्ही स्नान करायचं आहे. स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर लगेच तुम्हाला हरतालिकेची पूजा करायची आहे. हरतालिकेची पूजा होण्या अगोदर आपल्याला पाणी किंवा चहा किंवा इतर कोणतेही उपवासाचे पदार्थ जे आहेत तर ते खायचे नाही. सर्वप्रथम हरतालिकेची पूजा करूनच तुम्हाला हे काही उपवासाचे पदार्थ आहेत तर ते तुम्हाला खायचे आहेत. या हरतालिकेच्या व्रतामध्ये तुम्हाला चुकून देखील भगर किंवा फणस हे जे फळ आहे तर ते खायचं नाही. त्याचबरोबर तिखट, खारट, मीठ घातलेले पदार्थसुद्धा या दिवशी सेवन केले जात नाहीत. या दिवशी फक्त फलाहार घेतला जातो. माता पार्वतीने स्वतः जंगलामध्ये राहून झाडाची पत्री, फळे खाऊन हे व्रत जे आहे तर ते केलं होतं आणि म्हणूनच आपल्याला सुद्धा फळे किंवा गोड पदार्थ खाऊनच उपवास जो आहे तर तो करायचा आहे. मार्केटमध्ये उपवासाचे अनेक नवनवीन पदार्थ मिळतात, जसे की साबुदाणा असेल, वेपर्स असेल किंवा इतर कुठलेही उपवासाचे पदार्थ असतील तर अनेक प्रक्रिया करून बनवलेले असतात. त्यामुळे कोणतेही मसाल्याचे पदार्थ जे आहेत ते त्यामध्ये वापरले जातात. शक्यतो बाहेरचं तळणीचं पदार्थ जे आहे तर ते उपवासाला सुद्धा तुम्हाला चुकूनही खायचे नाहीत. जितकं तुम्हाला सात्विक आहार घेता येईल तितका सात्विक आहार घेण्याचा प्रयत्न आपल्याला करायचा आहे. हरतालिकेचं व्रत जे आहे तर ते दोन्ही टायमाला केलं जातं, म्हणजे सकाळी आणि संध्याकाळी करून दुसऱ्या दिवशी ganpati बाप्पांची स्थापना करूनच हे व्रत जे आहे तर ते सोडलं जातं. जर तुमच्या घरामध्ये ganpati बाप्पांची स्थापना केली जात नसेल तर मग तुम्ही सकाळी लवकर उठून स्वयंपाक बनवायचा आहे, गोडाधोडाचा नैवेद्य बनवायचा आहे आणि त्यानंतर नैवेद्य दाखवूनच तुम्हाला पुन्हा एकदा आरती करायची आहे, उत्तरपूजा करायची आहे आणि त्यानंतरच तुम्हाला हे व्रत जे आहे तर ते सोडायचं आहे.
ज्या घरामध्ये ganpati बाप्पांची स्थापना केली जात असेल तर त्यांनी ganpati बाप्पांची स्थापना करायची आहे. त्यानंतर उत्तर पूजा करून तुम्हाला हा जो उपवास आहे तर तो सोडायचा आहे. यंदा हरतालिकेला कोणत्या रंगाची साडी नेसावी म्हणजे काही रंगाच्या साड्या ह्या खूप भाग्यवान मानल्या जातात. त्या साड्यामध्ये सकारात्मक ऊर्जा नेहमी दैवी शक्ती ही आकर्षित करण्याची खूप जास्त प्रमाणामध्ये शक्ती असते. म्हणून या व्रतामध्ये काही ठराविक रंगाच्या साड्या ज्या आहेत तर त्या आवर्जून नेसल्या जातात. त्यामध्ये पहिल्या रंगाची साडी आहे तर ती म्हणजे पिवळ्या रंगाची साडी, दुसरी म्हणजे केसरी रंग, गुलाबी रंग, हिरवा रंग, लाल रंगाच्या साड्या ह्या तुम्ही नेसू शकता. हे जे रंग आहे तर ते अतिशय शुभ मानले जातात. या रंगा पाच रंगाव्यतिरिक्त जर तुमच्याकडे इतर कोणत्याही रंगाची साडी असेल तर ती सुद्धा तुम्ही नेसू शकता. परंतु या दिवशी चुकूनही तुम्हाला काळ्या रंगाची, पांढऱ्या रंगाची साडी नेसायची नाही. बघा, आता हरतालिकेच्या व्रतामध्ये पांढऱ्या रंगाची साडी नेसावी असं म्हटलं जातं, परंतु हा सौभाग्यवतीचा सण आहे. सौभाग्यवतीसाठी हे व्रत केलं जातं. म्हणून या दिवशी पूर्णपणे पांढऱ्या रंगाची साडी तुम्ही अजिबात नेसू नका. तुमच्याकडे पांढऱ्या रंगाची साडी आहे त्याला पिवळ्या रंगाच्या लाल रंगाचा एखादा काठ असेल, पदर असेल, त्यावरती ब्लाऊज जर तुमच्याकडे एखादा लाल पिवळ्या रंगाचा असेल तर अशी पांढऱ्या रंगाची साडी तुम्ही नेसू शकता. परंतु पूर्ण पांढऱ्या रंगाचा ब्लाऊज, पूर्ण पांढऱ्या रंगाची साडी जर तुम्ही अजिबात घालायची नाही. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला चुकूनही काळ्या रंगाची साडी देखील नेसायची नाही. जर तुमच्याकडे लाल रंगाची साडी असेल तर आणि त्यावरती जर तुम्हाला थोडासा काळाफार डिझाईन असेल तर अशी साडी तुम्ही घालू शकता, परंतु पूर्णपणे काळ्या रंगाची साडी जी आहे तर ती तुम्हाला नेसायची नाही, कारण की काळा रंग हा शुभ कार्यासाठी अशुभ मानला जातो, वर्ज्य मानला जातो. हरतालिकेचं व्रत हे अतिशय पवित्र मानलं जातं, म्हणून या व्रतामध्ये चुकूनही काळ्या रंगाची साडी नेसू नका. त्याचबरोबर ही हरतालिकेची पूजा करत असताना तुम्हाला हातावरती मेहंदी ही आवर्जून काढायची आहे, कारण की मेहंदी हे सौभाग्याचं प्रतीक मानलं जातं. त्यामुळे तुम्ही आवर्जून आदल्या दिवशी आपल्या हातावरती मेहंदी नक्की काढा. तुम्हाला जास्त मेहंदी काढायला आवडत नसेल तर हरकत नाही, तुम्ही अगदी एक दोन टिपके जरी हातावरती दिले तरी देखील तुम्हाला मेहंदी काढण्याचं शुभ फळ हे प्राप्त होईल. त्याचबरोबर ही पूजा करताना आपल्या हातामध्ये हिरव्या रंगाच्या बांगड्या असायला हव्यात. जरी तुमच्या सा-, साडीवरती पिवळ्या रंगाच्या, लाल रंगाच्या बांगड्या तुम्ही मॅचिंग करणार असाल, परिधान करणार असाल तरी देखील एक दोन का होईना बांगड्या आपल्याला हिरव्या रंगाच्या हातामध्ये नक्कीच घालायच्या आहेत. त्यानंतर तुम्ही पूजा करत असताना हिरव्या रंगाच्या बांगड्यासुद्धा सौभाग्याचं प्रतीक मानलं जातं. हिरवा रंग हा अतिशय शुभ मानला जातो, म्हणून आपण एकदा एक का दोन होईना हिरव्या रंगाच्या काचेच्या बांगड्या हातामध्ये अवश्य घालाव्यात. शक्य झाले तर दोन्ही हात भरून हिरव्या रंगाच्या बांगड्या तुम्ही घालू शकता. फक्त पूजेसाठी हिरव्या रंगाच्या बांगड्या घालू नका, तर किमान या दिवशी संपूर्ण दिवसभर आपल्या हातामध्ये हिरव्या रंगाच्या बांगड्या आवर्जून असाव्या. त्याचबरोबर ज्या कुमारिका मुली आहेत त्यांनी सुद्धा या दिवशी पांढऱ्या रंगाचे कपडे किंवा काळ्या रंगाचे कपडे परिधान करू नका. इतर कोणत्याही रंगाचे कपडे तुम्ही परिधान करून पूजा करू शकता. जर तुम्ही लग्नानंतर पहिल्यांदाच हरतालिकेचं व्रत करणार असाल तर बघा, बऱ्याच मुली लग्नानंतर हरतालिकेचं व्रत सुरू करतात. लग्ना अगोदर काही मुली हे व्रत करत नाहीत, म्हणून जर तुम्ही सुद्धा लग्नानंतर पहिल्यांदा हरतालिकेचं व्रत करणार असाल तर या व्रतामध्ये तुम्हाला नवीन कोरी साडी जी आहे तर ती नेसायची आहे, परिधान करायची आहे. त्यानंतरच तुम्ही हे व्रत जे आहे तर ते करू शकता.
ज्या स्त्रिया वर्षानुवर्षे हे व्रत केलेल्या करत आलेल्या आहेत अशा स्त्रियांनी सुद्धा मासिक धर्मामध्ये जी साडी तुम्ही परिधान केलेली असेल तर ती साडी तुम्हाला पुन्हा या पूजेमध्ये परिधान करायची नाही. तर हा एक महत्त्वाचा नियम तुम्हाला आवर्जून पाळायचा आहे. उपवासाच्या दिवशी चिडचिड करणं, राग करणं आवर्जून टाळा. रागावरती नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करा. जास्तीत जास्त शांत राहा. घरामध्ये सुद्धा जास्तीत जास्त शांत वातावरण ठेवा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जास्तीत जास्त जप करा. आपल्या बोलण्यामुळे कोणाचंही मन दुखावलं जाणार नाही याची विशेष काळजी आपल्याला घ्यायची आहे. मन शांत ठेवा, आनंदी राहण्याचा प्रयत्न करा. उपवासाच्या दिवशी कोणालाही दुखवू नका. कोणाबद्दलची मनामध्ये द्वेषाची भावना ठेवू नका. सर्वांसोबत प्रेमाने व्यवहार करायचा आहे. तसेच ज्या महिलांना मासिक धर्म आहे, पहिला, दुसरा, तिसरा, चौथा दिवस असेल अशा स्त्रियांनी फक्त व्रत करायचं आहे, उपवास करायचा आहे, नामस्मरण करायचं आहे. हरतालिकेची पूजा जी आहे तर ती तुम्हाला करता येणार नाही किंवा तुमची सावलीसुद्धा हरतालिकेच्या पूजेवर पडणार नाही याचीसुद्धा तुम्हाला काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर ज्या गर्भवती स्त्रिया आहेत त्यांना सातवा महिना चालू आहे, सातवा, आठवा किंवा नववा महिना आहे अशा महिलांनी फक्त व्रत करायचं आहे, तुम्हाला पूजा करता येणार नाही. कोणाची ओटीसुद्धा भरायची नाही किंवा तुम्हाला कोणाची ओटी भरू द्यायची नाही, कारण की अगोदरच देवाने तुमची ओटीही भरलेली असते, त्यामुळे तुम्हाला ओटी भरून घ्यायची नाही किंवा कोणाचीही ओटी भरायची नाही. सातवा महिन्याच्या अगोदर तुमचे महिने चालू असतील, तिसरा, चौथा, पाचवा, तर तुम्ही हे व्रत केले तरी चालेल, परंतु तरीसुद्धा शक्यतो या दिवशी गर्भवती स्त्रियांनी व्रत नाही केलं तरीसुद्धा चालेल. तुमच्या पोटामध्ये बाळ वाढत आहे, त्याच्या जीवावरती बेतेल अशा गोष्टी आपल्याला अजिबात करायच्या नाहीत. जर तुम्ही व्रत केलं, भरपूर तुम्ही पदार्थ खाऊन हे व्रत तुम्ही करू शकता. तसेच ह्या विधवा स्त्रिया जे आहेत तर त्यासुद्धा हे व्रत करू शकता. व्हिडिओच्या अगोदर मी तुम्हाला सांगितलं की कोणत्याही पुराणामध्ये, कथामध्ये, एखाद्या ग्रंथामध्ये सांगितलं नाही की हरतालिकेचं व्रत हे विधवा स्त्रियांनी करू नये. जर तुम्ही वर्षानुवर्ष हे व्रत करे करत आलेला आहात तर हे व्रत तुम्ही पुढे ठेवू चालू ठेवू शकता, पूजा देखील तुम्ही करू शकता. त्याचबरोबर महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला हरतालिकेचा उपवास हा काकडी खाऊनच सोडायचा आहे. दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही हे व्रत सोडणार आहात तर तेव्हा तुम्हाला सर्वप्रथम काकडी खायची आहे. त्यानंतर बाप्पांना आपण जो नैवेद्य दाखवलेला आहात तर तो नैवेद्य प्रसाद स्वरूप खाऊन आपल्याला हरतालिकेचं व्रत जे आहे तर ते सोडायचं आहे. त्यामुळे आपल्याला या व्रताचं शुभफळ जे आहे तर ते प्राप्त होत असतं. अशी बरीचशी महत्त्वाची माहिती आज मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. हरतालिकेची पूजा सोप्या पद्धतीने कशी करावी, वाळूचे महादेव अगदी सोप्या ट्रिकने कसे बनवावेत याचा संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड झालेला आहे. तुम्ही पाहिला नसेल तर नक्कीच पहा. धन्यवाद.